आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गुजरातच्या राजकोट इथल्या नाना मावा मार्गावर असलेल्या TRP game झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीत आतापर्यंत 27 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मृतांमध्ये 9 लहान मुलांचा समावेश असून उन्हाळी सुट्ट्यांमुळे अनेक पालक आपल्या मुलांना घेऊन या गेम झोनमध्ये आले होते. अग्निशमन दलानं तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवलं. या आगीच्या कारणांची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक नेमण्यात आलं असून राजकोटमधील सर्व गेम झोन बंद करण्याचे आणि त्यांचे लेखापरीक्षण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्राप्तिकर विभागानं देशभरात 20 ते 25 ठिकाणी धडक कारवाई करत छापे टाकलेत. यात नाशिकमधल्या एका सराफा व्यावसायिकावर काल टाकलेल्या धाडीत 26 कोटी रुपये रोख रकमेसह 90 कोटींची बेहिशेबी मालमत्ता जप्त केल्याचं वृत्त आहे. ही कारवाई नाशिक, नागपूर आणि जळगाव इथल्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या केली. जप्त केलेली रक्कम मोजण्यासाठी अधिकाऱ्यांना तब्बल 14 तास लागलेत. सलग 30 तास ही कारवाई सुरू होती, असं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. नवीन सांस्कृतिक धोरण राज्याच्या सांस्कृतिक क्षेत्राला देशात अग्रेसर बनवणारं ठरेल, असा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. संबंधित पुनर्विलोकन समितीचा अहवाल कार्याध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी काल मुनगंटीवार यांना मुंबई इथं सुपूर्द केला, त्यावेळी ते बोलत होते. दिल्लीतल्या विवेक विहार परिसरातल्या बालरुग्णालयाला लागलेल्या आगीत 6 नवजात अर्भकांचा मृत्यू झाला. काल रात्री लागलेल्या या आगीत 12 बालकांची सुटका करण्यात आली. यापैकी एक बाळ आयसीयूमध्ये असून 5 बालकांवर अन्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आयपीएल क्रिकेट स्पर्धेच्या यंदाच्या 17व्या हंगामाचा अंतिम सामना आज सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स संघादरम्यान होत आहे. चेन्नईच्या M. A. Chidambaram मैदानावर सायंकाळी 7:30 वाजता सामना सुरू होईल. दिग्दर्शक पायल कपाडिया यांच्या All We Imagine as Light या चित्रपटानं कान चित्रपट महोत्सवात ग्रँड प्री हा प्रतिष्ठेचा पुरस्कार पटकावत इतिहास रचला आहे. पायल यांचा हा चित्रपट गुरुवारी महोत्सवात दाखवण्यात आला. गेल्या 30 वर्षाच्या कान चित्रपट महोत्सवात मुख्य स्पर्धेत दाखल झालेला त्याचप्रमाणे कोणत्याही भारतीय महिला दिग्दर्शकाचा हा पहिला चित्रपट आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.